नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत अगोदर तलाट्याच्या माध्यमातून pik pera लावण्यात येत होता आणि त्याच्यानंतर मागील 2 वर्षापासून शासनाने e pik pahani app आणलं आणि या ॲपद्वारे शेतकरी त्यांचा pik pera लावत होते. परंतु मित्रांनो, आता देशामध्ये एक देश एक ॲप या धोरणानुसार नवीन crop serve app येणार आहे आणि या ॲपमध्ये आपल्या सर्वांना पेरा लावायचा आहे. तर मित्रांनो, हे ॲप 2024च्या खरीप हंगामापासून लागू होणार आहे आणि या ॲपद्वारे प्रायोगिक तत्वावर नाशिक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पीक पेरे लावण्यात आलेले आहे. या ॲपच्या माध्यमातून तुमचा pik pera सातबाराला इन्स्टंट म्हणजे 24 तासामध्ये लागणार आहे आणि यामुळे शेतकऱ्यांच्या thalthi कार्यालयाला मारल्या जाणाऱ्या चक्रा कमी होणार आहेत. तसेच यामुळे अचूक pik pera लावण्यास मदत होणार आहे. तसेच चुकीची माहिती हे ॲप घेणार नाही. यामध्ये नवीन फीचर ॲड करण्यात आलेले आहेत. तसेच e pik pahani ॲपमध्ये शेतकऱ्यांना बऱ्याच समस्यांना सामोरे जावं लागत होते, परंतु मित्रांनो, या ॲपमध्ये एकदम परफेक्ट आणि कमी वेळामध्ये व्यवस्थितरित्या pik pera लावण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या ॲपची प्रायोगिक तत्वावर पीक पाहणी चालू करण्यात आलेली होती आणि या ॲपच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील 2 गावांमध्ये पीक पाहणी करण्यात आलेली आहे आणि हे ॲप आता 2024च्या खरीप हंगामाला चालू करण्यात येणार आहे आणि आता यामुळे पूर्ण देशामध्ये ह्या एकाच ॲपवर pik pera लावता येणार आहे आणि याची नोंद राज्य शासनाबरोबरच आता केंद्र शासनाकडे सुद्धा राहणार आहे आणि यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यास मदत होणार आहे. या ॲपच्या माध्यमातून पीक विमा मिळवण्यास आणि बऱ्याच गोष्टी सोयीस्कररित्या केल्या जातील. तर मित्रांनो, ह्या ॲपमुळे शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल का आणि ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.